Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. सावली शहरातील सोशल मीडियावर ग्रुपवर धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुरुवारी दुपारी सावली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सावली येथील आरोपी किशोर दुधे यांना अटक करण्यात आली आहे. हिंदू धर्माचा आराध्य दैवत दुर्गा मातेबद्दल अपशब्द व अत्यंत हीन घाणेरडे संदेश सोशल मीडियावर आज सकाळी 6 वाजून 38 मिनिटांनी सावली शहर विकास समिती ग्रुपवर टाकलेला होता. या मेसेजमुळे असंख्य हिंदूजनांच्या भावना दुखवून जातीय तेढ निर्माण केल्याबद्दल व सामाजिक शांतता भंग केल्याबद्दल सदर व्यक्तीवर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा मागणीसाठी सावली पोलीस स्टेशनवर शेकडो महिला, युवक व पुरुष जमा झालेत. आरोपीला अटक करण्याची मागणी जोर धरू लागली. लोकांचा आक्रोश बघता पोलिसांनी आधीच आरोपीला पोलीस ठाण्यात आणलेले होते. त्यामुळे आरोपीवर अटक करून कारवाई करा, अशी मागणी शेकडो जणांनी केली व जय माता दी नारा दिला. जमा झालेल्या जनतेचे निवेदन सावलीचे ठाणेदार प्रदीप पुल्लुरवार यांना देण्यात आले. मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सावली पोलिसांनी आरोपी किशोर दुधेला अटक करून 198/25 नुसार कलम 196(1), 353(2), 299 या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुजित भसारकर, सावली.
आहे का नाही तर? 2 मिनिटं आधी काढ म्हणा.
ना, काढते काढते.
आम्ही त्याला नवरात्रात काहीच नाही करत, आम्हाला फक्त चेहरा पाहतात.
नाही नाही नाही.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.